नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. बाप रे, पारवा कुर्ली रस्ता ही मृत्यूचा सापळा, आणखी किती बळी घेणार प्रशासन? पारवा केळापूर ते माहूर मार्गावरील पारवा ते कुर्ली रस्ता सध्या प्रवाशांसाठी जीवघेणा ठरत आहे. दोन दिवसापूर्वीच एका ट्रकने दुचाकीला चिरडले, ज्यात एका तरुणाचा जागीच जीव गेला. ही घटना ताजी असतानाच आज तेरा फेब्रुवारीला पुन्हा एकदा मोठा अपघात होता होता वाचला. या ठिकाणी रस्ता इतका धोकादायक झाला आहे की प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. मुख्य अडचण आहे ती कुर्ली ते पारवा रोडवर असलेल्या बंधाऱ्याजवळील वळणाची. या वळणावरील लिंबाची झाडे आणि झुडपे इतकी वाढली आहेत की समोरून येणारे वाहन अजिबात दिसत नाही. आज सकाळी वॅगनआर आणि टाटा मॅजिक एकमेकांना घासून गेल्या, पण समोरून येणारा मोठा ट्रक थोडक्यात थांबला, नाहीतर आज आठ ते दहा जणांचा काळ आला असता. केळापूर माहूर मार्गावरून भरधाव वेगाने अवजड ट्रक धावत असतात, पण या धोकादायक वळणावर ना कुठला सूचना फलक आहे ना गतिरोधक. रस्ता अरुंद असल्यामुळे आणि झाडांच्या अडथळ्यांमुळे समोरचे काहीच दिसत नाही. संबंधित विभागाचे कर्मचारी याकडे साफ दुर्लक्ष करत असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांची आता एकच मागणी आहे, प्रशासनाने कोणाच्या मरणाची वाट न बघता तातडीने ती झाडे तोडावीत, तिथे मोठे गतिरोधक बसवावेत आणि सूचना फलक लावून रस्ता सुरक्षित करावा. अन्यथा या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांना सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल.